नमस्ते फ्रेंड्स, आज आपण हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल paneer lababdar बनवतोय. पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशा मस्त आणि जबरदस्त चवीचे सर्वांच्याच आवडीचे paneer lababdar रेसिपीला लगेचच सुरुवात तर करूयात. पण त्याचबरोबर मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये हॉटेलमध्ये ज्या वेळेला भाजी सर्विंग करतात आणि त्यावरचं जे टॉपिंग बनवतात ना, तर ते टॉपिंग कसं बनवतात ते ते सुद्धा तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. टॉपिंग बनवताना किंवा सजावट करताना कुठल्या कुठल्या पदार्थांनी सजावट करतात तर ते अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. त्यासाठी तुम्ही जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असाल आणि तुम्हाला माझ्या सर्वच रेसिपी जर का आवडत असतील, अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीजसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हॉटेलसारखी paneer lababdar भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे आपण त्यासाठीची ग्रेव्ही बनवतोय. जाडतळाच्या कढईमध्ये इथे मी काही तेल घातलेलं आहे. तेलामध्ये तेजपत्ता, हिरवी वेलची आणि दालचिनी अशी घालून घ्यायची आहे. मसाले छान तेलामध्ये फुलले की त्यामध्ये दोन ते तीन असे आडवे पातळ कापलेले कांदे घालायचे आहेत आणि कांदे सेपरेट होईस्तोपर्यंत अगदी तांबूस रंगावर येऊस तर आपल्याला हे कांदे असे अगदी मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. आज मी तुम्हाला ही भाज्यांची जी ग्रेव्ही बनवताना दाखवते तर हीच ग्रेव्ही वापरून आपण अनेक प्रकारच्या भाज्या बनवू शकतो, जसं की व्हेज कोल्हापुरी, व्हेज कोरमा, पनीर टिक्का, व्हेज मराठा अशा भरपूर प्रकारच्या भाज्या आपण ह्याच ग्रेव्हीपासून बनवू शकतो. आणि हॉटेलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अशी ही ग्रेव्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवतात आणि त्याच ग्रेव्हीपासून आपल्याला भाज्या बनवून दिल्या जातात. आता हा कांदा जो आहे ना तो हलकासा त्याचा रंग बदलल्यानंतर दोन ते तीन लालसर रंगाचे असे पिकलेले टोमॅटो आपल्याला बारीक कट करून या कांद्यामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. ग्रेव्ही छान दाटसर होण्याकरता किंवा सिल्की असा त्याला टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये काजू आणि या भोपळ्याच्या बिया ज्या असतात ना त्या बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. याच भोपळ्याच्या बियांना मगजच्या बिया असं देखील म्हणतात. जितके आपण काजू घातलेले आहेत तितक्याच प्रमाणामध्ये या मगजच्या बिया घालून घ्यायच्या. आलं आणि लसूण भरपूर प्रमाणामध्ये घालायचं आहे, त्याने आपल्या भाजीला चव खूप छान येते. आता हे सर्वच असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी स्लो गॅसवरती पाच ते दहा मिनटं याला थोडंसं मीठ घालून झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. मीठ घालायचं मी विसरलेली आहे, पण तुम्ही मात्र घाला. असं मीठ घालून कांदा आणि टोमॅटो खूप पटकन शिजला जातो आणि आपल्याला हे जे काजू आहेत ना ते अगदी मऊसूद असे शिजवून घ्यायचे आहेत. अगदीच गरज वाटली तर दोन ते तीन चमचे पाणी घालून देखील तुम्ही हे जे कांदा आणि टोमॅटो आहे हे शिजवून घेऊ शकता. आता हे सर्वच असं शिजवून झाल्यानंतर पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती गॅस बंद करून पुन्हा बाजूला थंड होण्याकरिता झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
ग्रेव्हीचे साहित्य आपलं थंड होतंय तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये आपण इथे पनीर फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी काही तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे बटरचा वापर देखील करू शकता. आता हे पनीरचे जे क्यूब्स आहेत ना ते मोठे मोठे आणि जाड जाड असे मी इथे कट करून घेतलेले आहेत, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात. आता यामध्ये हे पनीरला छान अशी चव येण्यासाठी यामध्ये काही चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे अगदी पाव चमचा. आणि हे जे पनीर आहे ना ते अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे.
पनीरचे
क्यूब्सला इथे छान रंग येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. ती चवीलाही खूप कमी तिखट असते, फक्त रंग याने खूप छान येतो. आता हे जे प-, पनीर आहे ना हे मसाल्यांमध्ये आपल्याला छान कोट करायचं आहे. त्यासाठी अगदी गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरती आपल्याला हे पनीर जे आहे ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटं, चार ते पाचच मिनिटं फक्त आपल्याला हे जे पनीर आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त इथे फ्राय करायचं नाही, नाहीतर मग हे पनीर जे आहे ते चिकट किंवा चिवट होऊ शकतं आणि खाताना मग ते चांगलं लागत नाही. एका प्लेटमध्ये हे पनीरचे क्यूब्स काढून घेऊयात. ग्रेव्हीसाठीचा मसाला देखील थंड झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे तेजपत्ता घातलेला होता आणि दालचिनी घातलेली तर ती अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो मसाला बनणार आहे तो कडवट बनत नाही. आता मसाल्याची ग्रेव्ही बनवायची आहे मिक्सरमध्ये. तोपर्यंत इथे गॅसवर मी जाड तळाची अशी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. फोडणीसाठी इथे बटरचा वापर करा किंवा तुपाचा वापर करा, त्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या पनीरच्या भाजीला. आता यामध्ये काही हिरवी मिरची अशी बारीक कट करून घालायची आहे. जिरे छान फुलल्यानंतर हलकेसे एक ते दोन मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये अगदी बारीक चिरलेला एक ते दोन असे मीडियम आकाराचे कांदे कापून घालायचे. त्यानंतर इथे टोमॅटो घालायचा आहे अगदी बारीक कट केलेला. कांदा आणि टोमॅटो खूप जास्त परतवून न घेता फक्त आपल्याला ते मऊसूद असे करून घ्यायचे, तोपर्यंतच याला परतून घ्यायचे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, एक चमचा मिरची पावडर घालायची, धना पावडर, गरम मसाला पावडर घालायची आहे. तुमच्या घरातील मंडळी ज्या पद्धतीने तिखट खातात तर त्याच पद्धतीने तुम्ही इथे मसाल्यांचा वापर करू शकता. आता हे पूर्णपणे मसाले जे आहेत ते अगदी स्लो गॅसवरती परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांचा जो कच्चेपणा आहे किंवा जो फ्लेवर आहे तो छान असा आपल्या मसाल्यांमध्ये उतरेल. बारीक कट केलेली शिमला मिरची यामध्ये घालायची आहे. अशी शिमला मिरची घातल्यामुळे पनीरच्या भाजीला खूप मस्त टेस्ट येऊन जाते. आता या मसाल्यांमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटोमध्ये असं सुरुवातीलाच मीठ घातलं ना की कांदा आणि टोमॅटो खूप जास्त पटकन मऊ शिजला जातो, त्यासाठी अगोदरच या मसाल्यांमध्ये थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे जे मसाले आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला हे मसाले परतण्यासाठी घालायचं आहे, जेणेकरून आपलं जे मसाले आहेत ते कोरडे पडणार नाही आणि करपणार देखील नाही आहेत. अगदी स्लो गॅस करून यावरती पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त इथे आपला कांदा आणि टोमॅटो शिजले देखील आहे आणि मसाल्यांना हलकासा रंग देखील छान आलेला आहे.
भाजीच्या फोडणीसाठीच आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. सुरुवातीला मिक्सरमध्ये आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली होती तर ती जी ग्रेव्ही आहे ना तर ती आपल्याला अशा पद्धतीच्या चाळणीने गाळून घ्यायची आहे. म्हणजे आपलं जे मसाल्यांना टेक्स्चर खूप सिल्की आणि शाईन असं येऊन जातं. तर ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, ही स्टेप एकदा नक्कीच करून बघा. असं केल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकताय आपले जी मसाल्याची ग्रेव्ही आहे तर त्याचं जे टेक्स्चर तुम्ही पाहू शकताय अगदी स्मूथ आणि सिल्की असं बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा ग्रेव्हीच्या भाज्या बनवताना जे आपण ग्रेव्ही बनवतो तर ती ग्रेव्ही शक्यतो अशी गाळूनच घ्यावी. आता हे पूर्णपणे मिश्रण जे आहे ते एकजीव करायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही खूप जास्त. पूर्णपणे मिक्सचर इथे मिक्स करून घ्यायचे आहे. रंग तर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर आलेला आहे भाजीला. एक चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीने हातावर कुस्करून घालायची आहे, म्हणजे कसुरी मेथीचा स्वाद आणखीनच उतरतो. फ्रेश क्रीमचा वापर इथे आपण करतोय तर एक ते दोन चमचे फ्रेश क्रीम अशी घालून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला चव देखील आणखीनच सुंदर येऊन जाते. आता यामध्ये आपण जे पनीरचे क्यूब्स टॉस करून घेतले होते किंवा फ्राय करून घेतले होते तर ते असे वरून घालून घ्यायचे आहेत. गरम मसाला पावडर घालायची आहे अशी वरनं, म्हणजे अगदी त्याचा फ्लेवर आहे ना तो खूपच मस्त आणि जबरदस्त असा येऊन जातो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे भाजीसाठी आणि पूर्णपणे हे जे मिश्रण आहे ना ते किती छान दिसत आहे तुम्ही तर बघू शकताय. पाहता क्षणी अगदी खाण्याची इच्छा होईल अशीच ही भाजी अगदी हॉटेल स्टाईल बनवून तयार होते. आता यावरती मी सुरुवातीला पनीरचे क्यूब फ्राय करत असताना एक ते दोन पनीरचे क्यूब असे बाजूलाच ठेवून दिले होते टॉपिंगसाठी. जे पनीर आहे ना ते मस्त असं किसून घालायचं आहे वरून, त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने जर का सजावट केली ना तर कोणाला खाण्याची इच्छा होणार नाही बरं, तुम्हीच सांगा. ज्या वेळेला तुमच्याकडे स्पेशल पाहुणे मंडळी येणार असतील तर त्यांच्यासाठी ही डिश एकदाच तुम्ही नक्की करूनच बघा. सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि त्याचबरोबर घरातील साहित्यामध्ये तुम्हाला मी ही रेसिपी याची दाखवली आहे आणि त्याचबरोबर सजावट कशी कशा पद्धतीने करता येईल किंवा टॉपिंगचं तुम्हाला मी छान अशी आयडिया दिलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. एकदा माझ्या सांगण्यावरून अशी रेसिपी नक्कीच बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी बनवून तयार झाली आहे ते. यासारख्या भाज्या म्हणजे हॉटेलसारख्या भाज्या बनवल्या की त्याचबरोबर नानची रेसिपीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की जाऊन चेक करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.